दरम्यान धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळाल्यानंच सुरेश धस यांना असूया राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांची टीका सुरेश धस यांच्यावरती अमोल मिटकरींनी ही टीका केली आहे जेव्हा जेव्हा सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना टार्गेट केलंय त्यानिमित्तानं अमोल मिटकरी यांनी ही टीका केली के अमोल दुबे प्रकरणात जे तोंड घशी पडलेत ते सुरेश धस आज महायुतीचे आमदार आहेत मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं पंकजाताई आणि धनंजय मुंडेसाहेब एकत्र आल्याचा पोटशूट त्याच्या पोटात उठताना दिसतो आहे आमचं म्हणणं आहे स्पष्टपणे मस्साजो प्रकरणामध्ये सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या केली गेली के के ती निंदनीय आहे त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही जो कोणी दोषी असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला फासावर दिलं गेलं पाहिजे या भूमिकेचं सुरुवातपासून आम्ही स्वागत करतो आहोत आणि तीच भूमिका आदरणीय मुंडे साहेबांनी मांडली मात्र या माध्यमातून जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून मला मंत्रिमंडळात स्थान भेटलं नाही या आसुयेपोटी सुरेश दास जे राजकारण करत आहेत ते मला असं वाटतं कुठतरी थांबलं पाहिजे त्याच्यासारख्या मोठ्या नेत्याला हे शोभत नाही महायुतीचे ते घटक आहेत आणि याहीपेक्षा एक सामाजिक कार्यकर्ते ज्या कालपासून पुढे आल्या आहेत काल खासदार संजय राऊतांना पुढे आणलं गेलं आहे म्हणजे सर्व एकत्र एक येऊन संदीप क्षीरसागरबद्दल बोलण्यासारखं काही वेगळं नाही जो स्वतःच्या वडिलांना इतक्या मोठ्या पद्धतीनं जी व्यक्ती इज्जत देऊ शकते ती बाहेरच्यांबद्दल कशी असू शकते यात काही दुसरं सांगण्याची गरज नाही मात्र जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश धस यांना कुणी दिली त्यांनी का घेतली याचं स्पष्टीकरण एकदा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे आणि मसाजोग प्रकरण वळतं करायला डायवर्ट करायला आणि आपली मागची काळे कारनामे लपवायला सर्वांनी एकत्र मिळून काही वेगळं राजकारण सुरू केलंय का हे सुद्धा तपासलं पाहिजे हमाम मे